महाराष्ट्र माझा परिवार नाशिकचे संस्थापक अध्यक्ष विकास उर्फ बंटी भागवत यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे औचित्य साधून काही समाजोपयोगी उपक्रम राबवावा या उद्देशाने महाराष्ट्र माझा परिवाराच्या वतीने तालुक्यातील औंढेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना बुटांचे व खाऊचे वाटप करून एक प्रकारे दुर्गम अशा भागातील चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम करण्यात आले. आपला जन्मदिवस काहीतरी विशिष्ट उपक्रम राबवून समाजासाठी काहीतरी देणे लागून उतराई व्हावे यासाठी तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागात असलेल्या औंढेवाडी येथील गरीब गरजू मुलांच्या गरजा भागवून साजरा करावा या हेतूने तेथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना बुटांचे वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम महाराष्ट्र माझा परिवार नाशिकच्या वतीने करण्यात आला. परिवाराचे संस्थापक अध्यक्ष विकास उर्फ बंटी शेठ भागवत यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे औचित्य साधून मुलांना बूट व खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी या परिवारासोबत माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, प्राध्यापक राजाराम मुंगसे, शिंगवेचे उपसरपंच धोंडीराम रायते, सुदामराजे खालकर, योगेश रायते, शिवशाहीर स्वप्नील डुमरे, दीपक पाटील, बाजीराव कमानकर, मनोज ठाकरे, अनिल टर्ले, बाळू जाधव, साईनाथ उगले, अशोक काळे, सोमा आढाव, विजय शिंदे, संतोष वरखेडे, मुख्याध्यापक डामसे सर, ग्रामसेविका वाकचौरे मॅडम, संचिता भागवत, वेदिका भागवत, संजय जाधव, सानप सर, पठाण सर आदींसह ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी विकास उर्फ बंटी भागवत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी औंढेवाडीहून अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र माझा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक बंटीभाऊ भागवत यांचा सदोतीसावा अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सामाजिक उपक्रमातनं काहीतरी समाजासाठी देणं लागतो आपण या भावनेतनं जाणीव कर्तृत्वाची ठेवून आम्ही या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळा उपक्रम राबवतो. त्यातलाच हा एक छोटासा उपक्रम आहे. वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात, तुमचे पण शाळेत होतात, बरोबर ना? हॅपी बर्थडे करता ना तुम्ही. तसा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा आपण काहीतरी कोणाला तरी आपल्या पद्धतीने, आपल्या परीने, आपल्या इच्छेप्रमाणे काहीतरी देऊन वाढदिवस साजरा करण्याची आधुनिक किंवा एक चांगली संकल्पना हा महाराष्ट्र माझा परिवार सातत्याने राबवतोय. महाराष्ट्र माझा परिवार तुम्हाला सर्वांना बूट देणार आहोत. काय देणार आहोत? बूट. आणि बूट मिळतोय आपल्याला. आणि हा बूट हा महाराष्ट्र माझा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष बंटीशेठ भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त मिळतोय. हे विशेष खऱ्या अर्थानं तो बूट आपण वापरायचा आहे.
त्यावेळेस असं कधीच वाटलं नाही की मुलांसाठी बाहेरून कोणाला तरी बोलावं म्हणून. पण जेव्हा इथं मी पहिल्यांदा जूनमध्ये इथं आलो तर मुलांकडे बघून इतका असा कळवळा येऊ लागला की मी म्हणून सरांचं नाव ऐकून होतं बरेचसे, त्यांना बऱ्याच वेळा भेटलो. कारण इथं परिस्थिती अशी, आज सकाळी नऊ वाजेपर्यंत सगळे पालक होते, पण आज जर कामाला गेलं नाही तर त्यांना खायचा सुद्धा प्रश्न. त्यांनी सकाळी विचारून घेतलं कोण येणार आहे कोण येणार आहे. नऊ वाजेपर्यंत थांबला, पण शेवटी मजुरीचा प्रश्न होता, पूर्ण गाव इथपर्यंत होतं. पण नंतर नऊ वाजता त्यांचा टायमिंग संपला की ते कामाला निघून गेले आणि मग शेवटी पर्याय उरला नाही. मग विद्यार्थी आम्ही इथं आहोत. तर इथं प्रमुख इथं पलीकडे नदी आहे, तिथूनही त्या बाजूला घर आहेत. म्हणजे इथून जवळजवळ पाच ते सहा किलोमीटर मुलं खालून वर दऱ्यातून येतात. आणि पहिल्याच दिवशी इथं आम्हाला एक साप दिसला होता, विषारी जातीचा साप, अगदी नागापेक्षा विषारी, गोनस नाही मनियार साप, म्हणजे नागापेक्षा सात पट विषारी मनियार साप पहिलीच्याच वर्गात तिसऱ्याच दिवशी निघाला. तेव्हापासूनच ठरवलं की इथं काहीतरी करावं. आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने आणि आमच्या शब्दाला मान देऊन सगळे इथं आला, त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांचे आभार मानतो.
पण आपण इथे का जमलो तर आता ह्या मुलांना अजून माहीतच नाहीये. हे लहान मुलं म्हणजे फक्त शाळेत आले, सरांनी बोलवलंय, पण त्यांना इतकी उत्सुकता वाटलेली का पुढचा विषय कोणता आहे आपला, किंवा आपल्याला इथे का जमवलेलं आहे किंवा का आपल्याला बोलवलंय. पण आपले मान्यवर जे आहेत ते हे खूप मोठमोठे आहेत. त्यांनी आपल्या शाळेसाठी आपल्याला हे आणलेले शूज आणलेले आपल्याला, म्हणजे आपल्याला बुटं आणलेले आहेत, पायातले बुटं, त्यासाठी ते आलेलेच आहेत. आणि आपण त्यांना एकदा टाळ्या वाजून, चांगल्या तीन वेळेस टाळ्या वाजून त्यांना एकदा आपण त्यांचं स्वागत करूया. पाहुण्यांना असं माझी अशी विनंती, इथे काही हा भाग आहे औंढेवाडी, हा भाग जो आहे हा खूप दुर्गम आहे, म्हणजे आदिवासी भाग पण आहे पूर्ण. इथे पूर्ण जी पंधराशे नऊ लोकसंख्या जी आहे तीच पूर्ण एस टी समाजाची, म्हणजे अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे. इथे एकही दुसरा समाज नाही, फक्त अनुसूचित जमाती. आणि इथले लोक सगळे गरीब आहेत, म्हणजे शेतमजूर करणार किंवा आपल्याला मजुरी केल्याशिवाय त्यांना खायला पण भेटत नाहीये. आणि इथे ग्रामपंचायत असल्यामुळे ग्रामपंचायत पण गरीबच आहे. कारण जेव्हा आपण हे करतो, जेव्हा आपण इथे लोकांच्या घरपट्टी आणि पाणीपट्टी याच्यावरच आपला वसूल असतो. पण इथे लोक जेव्हा मजुरीला जातात दिवाळी नंतर, दिवाळीच्या आसपास तेव्हाच त्या पट्ट्या भरतात. कारण आत्ताच्या कालावधीमध्ये आपल्याला वसूल पण नसतो आणि आपल्याला वैयक्तिक म्हणजे दुसरे काही कामं करायचे असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असतील, ते लगेच आपल्याला करता येत नाही. आणि इथे लोकसहभाग म्हणजे इथं हे दुर्गम भाग असल्यामुळे इकडे लोकांचं जास्त लक्ष पण हे होत नाही. त्यामुळे इथे ना आम्हाला असं वाटतं की हे गाव आहे ना दुर्गम नसून म्हणजे चांगलं व्हावं, म्हणजे आपल्या सिन्नर तालुक्यातलं एकदम शेवटचं टोकाचं गाव आहे ना, हे चांगलं व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
की आपली घरातली गरिबी ही जर आपल्याला हटवायची असेल आणि खरंच चांगल्या पद्धतीनं गावाचं व्यवस्थापन, आपल्या कुटुंबाचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर आपल्याला चांगलं शिकून चांगला अधिकारी व्हावं लागेल आणि चांगलं जबाबदार नागरिक झाल्यानंतर गावातल्या ज्या उणीवा आहे ह्या आपण संघटितपणे सांघिक भावनेनं आपल्याला जर खऱ्या अर्थाने जर आपण ते सोडवणूक जर करायचं ठरवलं तर ते शंभर टक्के होऊ शकतील. या भावनेतून ग्रामस्थ उद्याचं तुम्ही या गावातले भविष्यातले खऱ्या अर्थानं ते म्हणजे कारभारी असाल तर त्या दृष्टीनं आपण निश्चितपणानं आपल्याला खूप मोठं यश आई भगवती या ठिकाणी देईल. आणि जी सामाजिक भावनेतून जे असे काही कार्यक्रम करण्याचा उद्देशच हा असतो की आपण समाजासाठी एक समाजाचं काही देणं लागतो, त्या भावनेतून आपणही या गावासाठी भविष्यात खूप मोठं काम कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि
या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे मुख्य सत्कार मूर्ती महाराष्ट्र माझा परिवाराचे कणा असलेले आदरणीय बंटीशेठ भागवत, त्यानंतर उपस्थित संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र माझा परिवार, येथील शिक्षकवृंद सानप सर, ढामसे सर आणि पठाण सर, तसेच या गावातील ग्रामसेविका मॅडम. मुळात म्हणजे इथं मंदिरात शिरल्या शिरल्या कुठंतरी आपण मागास गावात आलोय असं सांगितलं गेलं, परंतु मला वाटतं मागास तुम्ही नाही, मागास आम्ही आहोत. आमच्या कुठल्याही मंदिरात देवदेवतांचे फोटो आहेत, तुमच्या इथं क्रांतिकारकांचे फोटो लागले आहेत. म्हणजे आजपर्यंत कुठल्याच मंदिरात आमच्या भागात दिसलं नाही की तिथं एखाद्या मंदिरात क्रांतिकारकांचे फोटो रंगवलेले आहेत. तर मुळात तुम्ही खरोखरच प्रगल्भ आहे, फक्त त्याला भौतिकतेची जोड नाही आणि ती जोड देण्यासाठीच म्हणून आजचा हा कार्यक्रम आम्ही इथं ठेवला की कदाचित सुरुवात असेल, याच्यातून अजून पुढे खूप चांगल्या गोष्टी घडत जातील.
आमच्या सर्वांचे अतिशय लाडके आणि आपण आपल्या जीवनात फार कमी म्हणजे लाखात एखादा माणूस बघतो असा माणूस म्हणजे आमचे मित्र आदरणीय बंटीभाऊ भागवत. खरं तर मुलांनो किंवा काही पालक असतील इथं, काही महिला असतील, खरं तर आमच्या सर्व ग्रुपने गेल्या आठ दिवसापासून जो माणूस प्रत्येकाच्या वाढदिवसासाठी धावपळ करतो अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस चांगला करू अशी संकल्पना सदस्यांच्या डोक्यात आली आणि ती राबवली पण. परंतु दोन दिवसापूर्वी बंटी भाऊचा आमचा विषय झाला आणि त्यांनी सांगितलं की नाही, मला कुठल्याही परिस्थितीत लॉन्स जेवणाचा खर्च हे कुठलाही प्रकार मला आवडणार नाही, म्हणून तो तात्काळ परवा संध्याकाळी तो कॅन्सल केला आणि त्याच्यानंतर काल दिवसभरात सगळ्या घडामोडी घडल्या आणि आज आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहे.
खरं तर मगाच म्हटलं मी की त्या माणसाचं मन आणि त्या माणसाचं आपण जसं म्हणतो एखाद्याचं विजन काम करताना ते असं आहे की त्याला त्याचा विचारच करू शकत नाही माणूस. की सगळ्या गोष्टी सगळे सभासद किंवा सर्व परिवार आमचा अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करून एक वेगळा आदर्श या बंटी भाऊच्या वाढदिवसानिमित्तच नाही तर वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या महाराष्ट्र माझा परिवाराने या महाराष्ट्रभर एक चांगला आदर्श निर्माण केला आहे. गेल्या एक दोन महिने झाले असेल की राज रायगडावरती जो मुलगा शहीद झाला त्यासाठी बंटी भाऊंनी सांगितलं की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत तात्काळ त्या माणसाला मदत करायची आणि लगेच दोन चार दिवसामध्ये निर्णय ठरला आणि आमची सर्व पाच सात जणांची टीम एकावन्न हजार रुपये घेऊन त्या मुलाच्या आईवडिलांना मदत म्हणून देण्यात गेली. म्हणजे असं या महाराष्ट्र माझा परिवाराचं काम आहे. आज बंटी भाऊला वाढदिवसात त्यांनी जे सांगितलं मागा की इतर वाढदिवसापेक्षा मला ह्या जागेवर येऊन एक वेगळा वाढदिवसाचा आनंद त्यांना आज मिळाला आहे.
सर, या व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि खाली उपस्थित असलेलं माझ्या स सर्व याच परिस्थितीतून आलेलो आहे. ही परिस्थिती आमच्यासाठी अजिबात नवीन नाही, कारण ह्या परिस्थितीतून आल्यामुळंच आम्ही आज इथं आलो, कारण त्या परिस्थितीची आम्हाला सर्वांना जाणीव आहे आणि ती जाणीव असल्या कारणानं आमचा स्वतःचा वाढदिवस ह्या हेतूने आम्ही प्रत्येकजण, जसं मगाशी सरांनी सांगितलं, प्रत्येकजण कोणाकडंच असं कोणीच नाही त्याच्याकडं खूप करोड रुपये रुपये पडलेले, लाखो रुपये पडलेले, घरात ठेवायला जागा नाही आणि स्विच बँक स्विच बँकेमध्ये किंवा इतर बँकेमध्ये खाते असं असं काहीच नाही. आणि त्याप्रमाणे जर जाणीव करतो म्हणून आपण जसं काल आदरणीय बाजीराव सर आणि सुदामराजे असतील किंवा शिवशाहीर असतील, हे सर्वजण इथे येऊन गेले. मला मला माहीत पण नव्हतं ते विठ्ठलराजन विठ्ठलराजेंच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे हा जो आज कार्यक्रम होत आहे, या याच्या अगोदर पण आम्ही मागच्या दोन तीन वर्ष रामनगरची जी आश्रमशाळा आहे तिथं पण रामोशी समाजाचे मुलं आणि इतर थोडेफार समाजाचे मुलं तिथं पण ते आश्रम, ती निवासी आश्रमशाळा आहे, तिथं पण आपण आम्ही तीन वाढदिवस केले. पण आता तीन वाढदिवस झाल्यानंतर इतरांचे पण वाढदिवस तिथं होतच असतात, पण याच्यानंतर बघ एक ज्या शाळेला खरोखरच गरज आहे, त्या विद्यार्थ्यांना खरोखर गरज आहे, काहीतरी आपल्याकडून त्याची अपेक्षा आपण पण ती पूर्ण केली पाहिजे, ह्या हेतूने आम्ही इथं सर्वजण आलो आहोत. म्हणून जे काल सुदामराजांनी सांगितल्याप्रमाणे ह्या मुलांना बुटं नाही, त्या हिशोबाने त्यांनी जे मी जरी सत्कार मूर्ती इथे असेल, मी जर इथं सत्कार मूर्ती असेल, पण मी स्वतःचा माझ्या खिशातला एक रुपया खर्च न करता माझ्या परिवारातील सर्व सदस्यांनी इथं तुमच्यासाठी बुट्टा आणलेले, बुटांबरोबर तुम्हाला एक पार्लेचा बिस्किटचा पुडा पण आणलेला आहे. जेवढा आम्हाला शक्य होईल ती आम्ही मदत या शाळेसाठी, या विद्यार्थ्यांसाठी आम्ही विद्यार्थ्यांसाठी करू. आणि ज्याप्रमाणे आप्पांनी सांगितलंय का ग्रामसेवक, आणि खरंच सांगतो मी तुम्हाला, खूप गावं असे का तिथं गाव चांगलं आहे पण ग्रामसेवक धड नाही. इथं उलट आहे, ग्रामसेवक चांगले आहे पण पालक दारू पितात. मी तो म्हणतो पुढचा वाढदिवसाला आज नऊ वाजेपर्यंत थांबेल होते, पण आम्हाला पण या गोष्टीची खूप आवड आहे, पुढच्या वाढदिवसाला पालक असू द्या हजर. आणि आमच्याकडं प्रत्येक हिरा आहे याच्यामध्ये आणि प्रत्येक जण ह्या गोष्टीतून आलेला आहे. आणि खरं सांगतो, जर ग्रामसेवकाला त्या गावाच्या पालकांची जर जोड नसेल, त्या शिक्षकांना जर त्या पालकांची जोड नसेल, त्या विद्यार्थ्यांना इथं किती पण आज लहान विद्यार्थी आहे, यांनी किती पण सांगितलं पण त्या पालकांचं लक्ष नसेल, त्यांचे जर पालक जर दारू पिऊन जर घरात असतील जर दिवस आणि रात्र, तर मी तर म्हणतो त्याच्या इतकं दुर्दैव.